श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. अशा काही पन्नास vastu tips आहेत ज्या बदलून टाकतील तुमचे जीवन. तर मैत्रिणींनो, अशा अनेक छोट्या छोट्या vastu tips आहेत ज्या वापरून तुम्ही तुमच्या घरातील वास्तुदोष दूर करू शकता. परंतु अशा शेकडो टिप्स असल्या तरी खास पन्नास टिप्स इथे दिलेले आहेत. पण जर तुम्हालाही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबही करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. नंबर एक, घरामध्ये फरशी, भिंत किंवा छताला तडे पडू नयेत, नका देऊ. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. नंबर दोन, बेडसमोर कधीही आरसा लावू नका. डबल बेडची गादी दोन भागात नसावी. नंबर तीन, हळदीच्या काही गाठी तिजोरीत पिवळ्या कपड्यात बांधून ठेवाव्यात. तसेच काही नाणी अत्तराच्या बाटल्या, चंदनाच्या काड्या, चांदी, तांब्याची नाणी इत्यादी थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. नंबर चार, नळातून पाणी टपकणे हे आर्थिक नुकसानीचे लक्षण आहे. ठिबक नळ शक्य तितक्या लवकर दुरुस्त करून घ्या. नंबर पाच, घरातील कोणत्याही भांड्यातून पाणी गळत असेल तर ते दुरुस्त करा. नंबर सहा, छतावर ठेवलेल्या पाण्याच्या टाकीतून पाणी वाहत असेल तर तेही दुरुस्त करून घ्या. नंबर सात, घरामध्ये पूजाघर असल्यास लाल किताब तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच पूजाघर बांधावे आणि कोणत्याही देवता आणि देवीची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रही ठेवू नयेत. नंबर आठ, घरात कुठेही कचरा किंवा रद्दी ठेवू नका. नंबर नऊ, रोज सकाळी व संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर तो जाळा निघून जातो. कापराची एक वडी ठेवावी. कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोष कमी होतात. नंबर दहा, आठवड्यातून एकदा म्हणजे गुरुवार वगळता समुद्री मिठाचे पोछा केल्याने म्हणजे फरशी पुसल्याने घरात शांतता येते. घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशीही होते आणि घरात भांडणेही होत नाहीत आणि देवी लक्ष्मीचा वास कायम राहतो. नंबर अकरा, घरामध्ये किंवा वॉशरूममध्ये कोठेही कवळ्याचे जाळे सॉरी कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका. नंबर बारा, बेडरूममध्ये लाल रंगाचे बल्ब नसावेत, निळ्या रंगाचा बल्ब चालेल. नंबर तेरा, छतावर बांबू ठेवू नका आणि कोणत्याही प्रकारच्या निरुपयोगी वस्तूही ठेवू नका. नंबर चौदा, बेडरूममध्ये कोणतेही धार्मिक चित्रही लावू नये. नंबर पंधरा, घरातील पायऱ्या फक्त पूर्वेकडे व पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडेच करा. उत्तर पूर्वेत बनवलेली सीडी कधीही ठेवू नका. नंबर सोळा, ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणालाही पाहुण्याला दिसू शकत नाही. कोणत्याही अतिथीच्या दृष्टीपर्यंत पोहोचूही नये. बेडखाली झाडू ठेवूही नका. नंबर सतरा, घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत, विशेषतः ईशान्य, उत्तर आणि नैऋत्य कोपरा. नंबर अठरा, वॉशरूम ओले ठेवले आर्थिक परिस्थितीचे चांगले नाही. ते वापरल्यानंतर आपण ते कपड्याने कोरडे करावेत, प्रयत्न केला पाहिजेच. नंबर एकोणीस, दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे करिअरमध्ये स्थितीमध्ये शुभ नाही, त्यामुळे ती दिशा रिकामीही ठेवू नका. नंबर वीस, घरामध्ये काळा, तपकिरी, बेज, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका. मग ते बेडशीट असो, पडदे असो किंवा भिंतीचा रंग असो. नंबर एकवीस, जर चुकून तुमचे शौचालय ईशान्य कोपऱ्यात बांधले गेलेले असेल तर मोठे आर्थिक नुकसान होते आणि अशांततेचे कारण बनते. प्रथम उपचार म्हणून बाहेर सिंहाच्या शिकारीचे चित्र लावा. शौचालयात बसण्याची व्यवस्था दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे असेल तर ते योग्य आहे. नंबर बावीस, बेडरूममध्ये तुटलेला पलंग नसावा. बेडचा आकार शक्य तितका चौरसच ठेवला पाहिजे. बेड सिलिंग बीमच्या खाली स्थापित करू नये. बेडरूमच्या दरवाजासमोर बेडही ठेवू नका. लाकडापासून बनवलेले बेड सर्वोत्तम आहेत. नंबर तेवीस, बेडरूममध्ये झाडू, शूज, कपडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, तुटलेल्या आणि आवाज करणारे पंखे, तुटलेल्या वस्तू, फाटलेले कपडे किंवा प्लास्टिकच्या वस्तूही ठेवू नका. नंबर चोवीस, वॉशरूममध्ये नळी बादली आणि आंघोळीसाठी लाकडी किंवा दगडी प्लॅटफॉर्मच ठेवा. बाथरूममध्ये कोणत्याही प्रकारचे चित्र नसावे, परंतु योग्य दिशेने लहान आरसा असावा. बाथरूममध्ये मनी प्लांट लावणे उत्तम. बाथरूममधील वास्तुदोष दूर करण्यासाठी निळ्या रंगाचा मग आणि बादली वापरावी. नंबर पंचवीस, घराच्या आजूबाजूला केळी, तुळस, मनी प्लांट, डाळिंब, पिंपळ, वड, आंबा, नारळ, बांबू, जांभूळ आणि जामफळाची झाडे असावीत. काटेरी झाडे नसावीत. नंबर सव्वीस, नेहमी वेळोवेळी दरवाजा आणि उंबरठ्याची पूजा करा आणि ते स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. नंबर सत्तावीस, घराच्या कोणत्याही खोलीत बीम असेल तर बीमच्या खाली बेड कधीही ठेवू नका. हे लक्षात ठेवण्यासारखेच आहे. यामुळे घरात नकारात्मकता वाढते. अशा परिस्थितीत बीमवाल्या जागेत काहीही ठेवू नये. तेथे ना बसावे ना झोपावे. नंतर नंबर अठ्ठावीस, स्नानगृह आणि शौचालय ॲट असू नये. दोन्हीही किचनजवळ नसावे. नंबर एकोणतीस, घराच्या दक्षिण दिशेला झोपावे. असे केल्याने प्रकृतीत सकारात्मक बदल होतो. त्याचबरोबर हे देखील लक्षात ठेवा की कधीही पश्चिमेकडे डोके ठेवून झोपू नका. नंबर तेवीस, चुकीच्या रंगाच्या दगडाची फरशी कोणत्याही दिशेला लावू नका. म्हणजे उत्तरेला काळे, ईशान्येला निळे, पूर्वेला गडद हिरवे, आग्नेयेला जांभळे, दक्षिणेला लाल, नैऋत्येला गुलाबी, पश्चिमेला पांढरे आणि वायव्याला राखाडी रंगाचेच असावेत. जर तुम्हाला वेगवेगळ्या रंगाची फरशी लावायची नसतील तर तुम्ही सर्व खोल्यांमध्ये गडद हिरव्या किंवा पिवळ्या रंगाचे फ्लोरिंग लावू शकता. पितांबर पिवळ्या रंगात उत्तम असेल. नंबर एकतीस, बेडरूम अग्निकोणातच असेल तर पूर्व मध्य भिंतीवर शांत समुद्राचे चित्र लावावे. बेडरूममध्ये पाण्याशी संबंधित चित्रे लावू नका, कारण पाण्याचे चित्र पती पत्नी आणि तिसरीला दर्शवते. नंबर बत्तीस, प्रत्येक खोलीसाठी वेगवेगळ्या रंगाचे सुंदर कार्पेट आणा आणि ते पसरवा. तो खोलीच्या दर दररोज पूर्वपणे स्वच्छ ठेवावा. नंबर तेहतीस तीस घराच्या प्रत्येक फार्मच्या मध्यभागी मांडला मांडा घराच्या दाराबाहेर रांगोळी काढावी. रांगोळी किंवा मांडणा हे आपल्या प्राचीन सभ्यतात आणि संस्कृतीच्या समृद्धीचे प्रतीक आहेत. त्यामुळे कुटुंबात समृद्धी येते. नंबर चौतीस, तुमच्या घरातील कोणत्याही खोलीच्या, किचनच्या किंवा इतर कोणत्याही ठिकाणच्या फरशा तुटलेल्या नस असतील तर त्या ताबडतोब दुरुस्त कराव्यात, कारण तुटलेल्या फरशा देखील वास्तुशास्त्रानुसार चांगल्या मानल्या जात नाहीत. नंबर पस्तीस, घराच्या मजल्याचा उत्तर पूर्व व उत्तर पूर्व दिशेला आरसा यामध्ये उत्तर किंवा उत्तम असते. नंबर छत्तीस, घराच्या दरवाजाच्या वर आत आणि बाहेर गणपतीचे चित्रे लावावीत. दारात उजव्या आणि डाव्या बाजूला शुभ आणि लाभ लिहा आणि दारावर वेली, कोरीवकाम किंवा सुंदर चित्र असलेले वन वृंदावन म्हणजे तोरण लावा. दरवाजाचा उंबरठा देखील चांगला आणि मजबूत असावा, ज्यामध्ये स्वस्तिक बनवावे. लक्षात ठेवा, दाराबाहेर कधीही आपल्या गुरूंचे किंवा इतर कोणत्याही देवांचे किंवा देवीचे चित्र लावू नका. नंबर सदोतीस, स्वयंपाकघरात पितळ, कासे, तांबे आणि चांदीची भांडी वापरा. स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यातच असावे. नंबर अडतीस, दरवाजा चांगला सुशोभित आणि दोन स्तरीयच असावा. नंबर एकोणचाळीस, तुमच्या खिडक्या चांगल्या प्रकारे सजवलेल्या आणि पडद्याने झाकलेल्या ठेवा. खिडकीभोवती घंटा किंवा रांगोळी किंवा मांडला असलेले चित्र असावे. नंबर चाळीस, घरातील अतिथीच्या खोलीत हंसाचे मोठे चित्र लावा, ज्यामुळे अमाप संपत्ती आणि समृद्धीची शक्यता वाढेल. याशिवाय कोपऱ्यात धनाच्या ढिगाऱ्या छोटेसे चित्रही लावू शकता. नंबर एक्केचाळीस, गृहकल किंवा वैचारिक मतभेद टाळण्यासाठी हसतमुख संयुक्त कुटुंबाचे चित्र लावा.
नंबर बेचाळीस, जर तुम्हाला इतरांचे फोटो टांगायचे नसतील तर दक्षिण पश्चिम कोपऱ्यात आनंदी मूडमध्ये असलेल्या तुमच्या स्वतःच्या कुटुंबातील सदस्यांचे चित्र टांगा. नंबर त्रेचाळीस, समुद्रकिनाऱ्यावर धावणाऱ्या धावणाऱ्या सात घोड्यांचे चित्र लावण्यासाठी पूर्व दिशा शुभ मानली जाते. हे चित्र तज्ज्ञांना विचारल्यानंतरच लावावे. नंबर चव्वेचाळीस, जर तुम्हाला घोड्याचे चित्र ठेवायचेच नसतील तर तुम्ही पोहणाऱ्या माशांचे चित्रही लावू शकता. नंबर पंचेचाळीस, किचनमध्ये किचन स्टँडच्या वर सुंदर फळे आणि भाज्यांचे छायाचित्रे लावा. अन्नपूर्णा मातेचे चित्रही लावल्यास घरात आशीर्वाद राहतात. नंबर शेहेचाळीस, अतिथीच्या खोलीत घराच्या प्रमुखाच्या आसनाच्या मागे डोंगर किंवा ओढणाऱ्या पक्ष्याचे चित्र असावे. अशा चित्रांमुळे आत्मविश्वासाने मनोबल वाढते. नंबर सत्तेचाळीस, घराच्या दक्षिण भिंतीवर हनुमानजीचे लाल रंगाचे चित्र लावा. याचे दोन फायदे आहेत. पहिले म्हणजे तुमचा मंगळ अशुभ असेल तर तो शुभ होऊ लागेल आणि दुसरे म्हणजे तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही. नंबर अठ्ठेचाळीस, जर पती पत्नीमध्ये तणाव असेल किंवा काही कारणास्तव प्रेमसंबंध प्रस्थापित होत नसतील तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचे किंवा हंसाच्या जोडीचे चित्र लावा. त्यामुळे प्रसन्न चित्र लावू शकता. याशिवाय हिमालयाचे चित्र, शंख किंवा बासरी हीही लावू शकता. लक्षात ठेवा, वरीलपैकी कोणत्याही एकाचे चित्र लावावे. नंबर एकोणपन्नास, ज्या घरात स्वयंपाकघर अग्नेयला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात नसेल तेथे वास्तुदोष दूर करण्यासाठी सिंधुरी गणेशाचे चित्र ईशान्य दिशेला म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात लावावे. जर तुमचे स्वयंपाकघर अग्नि कोपऱ्यात नसून इतर दिशेला बांधले असेल तर तेथे यज्ञ करणाऱ्या ऋषींचे फोटो लावा. नंबर पंचवीस, जर मुलाच्या अभ्यासात रसच नसेल तर मा सरस्वती, वेदव्यास किंवा अभ्यास करणाऱ्या कोणत्याही मुलाचे चित्र अभ्यासाच्या खोलीत लावावे. मुलाचे तोंड घराच्या उत्तरेकडे असावे आणि फोटोही उत्तरेकडील भिंतीवरच टांगलेला असावेत. याशिवाय हिरवा पोपटाचा फोटो लावा, ज्यामुळे मुलाच्या लगेच वाचलेले आवड होईल किंवा लक्षातही राहील. घराच्या उत्तरेकडील भिंतीवर हिरवळ किंवा चिवचिवाट करणाऱ्या पक्ष्यांची शुभचित्रे लावा. यामुळे घरातील सर्व सदस्यांची एकाग्रता वाढेल. याशिवाय मोरविना, पेन, वही, हंस किंवा मासे यांचे चित्रेही लावता येतील. खुला आर्किटेक्ट जम्पिंग फिश, डॉल्फिन किंवा माशांच्या जोड्या ठेवण्यासाठी देखील शिफारस करतात. लक्षात ठेवा, वरीलपैकी एक फक्त एकाचे चित्र ठेवा. मित्रांनो किंवा मैत्रिणींनो, असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.